शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय बाबा भाई वैरागर यांच्या दावणीला. हे पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर या ठिकाणी मुर्रा म्हशीच्या आलेले आहेत. बाबा शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहेत म्हशी आपण आज?
दहा एक म्हशी आहे.
दहा एक म्हशी. काही दिल्या का सकाळपासून?
हो, दिलं ना.
दिल्या गेल्या का? किती दिल्या आपण आज?
सहा दिले.
सहा दिल्या गेल्यात. सध्या बाजार कसे भरतात आपले?
बाजार चांगले माल येतो भाऊ.
म्हणजे मंदीमध्ये का तेजीमध्ये सध्या बाजार आपले?
सध्या भाऊ बाजार तेजीचे.
तेजीचे बाजार. याचे पुढचे बाजार चांगले भरणार आहेत आता.
हो, अजून अजून म्हणजे तेजी, अजून तेजी येऊ शकते.
बरोबर. आता सध्या बाजार बाहेर भरतोय, आता पुढच्या हप्त्याला बाजार मार्केटमध्ये भरणार आहेत.
हो.
बरोबर. तर घोडेगावमध्ये खरेदी करताना शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार बरं?
शेतकऱ्याला एवढं सांगायचं का आपले माल आपल्याकडे गॅरंटी असतो.
बरोबर.
प्युअर मुर्रा असतात, बारा चौदा लिटर आपण खात्रीच्या म्हशी देतो बोलीत.
बरोबर. आता तुमच्याकडे लांब लांबचे शेतकरी येतात, मग तुम्ही राहण्या खाण्याचे कशी व्यवस्था करता त्यांची?
लांब लांबचे शेतकरी जर आले तर आपल्या राहायची मुक्कामाची सोय सगळी आहे आपल्या विश्वासावर, भरोश्यावर.
बरोबर.
हा.
शनी शिंगणापूरमध्ये राहायची व्यवस्था करून देता तुम्ही आपल्या, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही.
हो, रूम वगैरे आहे ना आपल्या तिथं.
बरोबर. आणि पावती वगैरे बनवणे तरी सर काही प्रॉब्लेम येत नाही.
काहीच वाटाणे कोणती अडचण येत नाही.
बरोबर. मार्केटमध्ये शेतकऱ्याला जी म्हैस आवडली बरं जेवढी नाही, जी म्हैस आवडली तेव्हा तुम्ही व्यवहार करून देता बाजारामध्ये.
हो, सरळ सरळ, बळजबरी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, त्यांच्या मनाने.
बरोबर. तर बरोबर. आता म्हशी कशा कशा भावाने येतात या ठिकाणी पूर्ण दावण कशा कशा रेंज येतात हे?
बघा ना, व्हिडिओ तर काढा मग.
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एकदम जातीवंत मुर्रा हे जनलेली आता तीन दिवस झालेली आता ही पाहू शकता आपण.
ए, तिला सोडून अशी ओढून दे रे.
क्वालिटी पहा मित्रांनो, तीन दिवस झालेले, सतरा अठरा लिटरची म्हशी मित्रांनो. क्वालिटी पहा, मोठ्या मापाची म्हशी, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. म्हशीची क्वालिटी पहा मित्रांनो, हाईट पहा, एकदम मोठ्या मापाची म्हशी, दुधाला एकदम क्वालिटीची म्हशी मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत या ठिकाणी. कमीत कमी आता दहा पंधरा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आता या कशा कशा रेंजमध्ये जात आहे?
तिचे जणील ना सांगायला एक साठ.
हा, एक लाख साठ हजार रुपये. आणि बाजूची
तिचे सांगायला एकतीस.
एक लाख तीस मध्ये व्यवहारामध्ये अजून उन्नीस वीस होणार आहे, मानपान होणार आहे अजून.
कमी जादा होतो ना. हो, तिचे सांगायला एकतीसच आहे.
ही बाजूची एक, हा बरोबर. आणि बाजूची आहे दोघी.
तिचे सांगायला एक पस्तीस.
आणि जर जोडा घेतला तर शेड मग दोघी जोडा जर घेतला काहीतरी होईल ना मग थोडंफार मग.
थोडंफार कमी जादा होतो ना भाऊ.
बरोबर. जोड्यामध्ये शेतकरीला पुरवता घ्यायला पण आणि भाडा पण पुरवता.
हा जोडा घेतला तर आपण पण दोन चार हजार कमी देतो. मग एक सेपरेट सेपरेट जर तोडून तोडून घ्यायचं म्हणलं मग थोडं
बरोबर बरोबर बरोबर
शेतकरी जर तुमच्याकडे आला तर तुम्ही पावती वगैरे रजिस्टर करून देता त्याला आणि गाडी वगैरे
शंभर टक्के पावते पावते करून देतो आपण. पावत्यावरती अं, सडमुख आणि भांडं बिंड्यांची पूर्णपणे जिम्मेदारी घेतो आपण शेतकऱ्याची.
बरोबर बरोबर.
हो.
पूर्ण जिम्मेदारी घेतो.
आणि अरे हे बाजूचे
तिचे एकवीसशे सांग.
एक लाख एकवीस हजार रुपये चालेल. हे बाजूची हिची
हिचे एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजारची किंमत आहे मित्रांनो ही. आता ही बाजूची एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
हिचे एक दहा.
ही बाजूची
हिचे दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत आहे. मोठ्या मापाची दुधाची कमीत कमी मित्रांनो आठ नऊ लिटर एका टाइमला देणार शंभर टक्का. दोघा टाइमला पंधरा सोळा लिटर दुधाच्या म्हशी त्या ठिकाणी. जशी म्हैस तशी किंमत असते या ठिकाणी. या एक लाख वीस हजार रुपयाची वाली याला.
हिचे एकवीस.
आता ही वाली एक लाख एकतीस हजार रुपये.
हिचे एकतीस.
हे बाजूची
हिचे लाख.
लाख रुपये. बरोबर. आणि या दोघी
यांचा हिचे लाख सांगायला
बरोबर, हिची लाख रुपये किंमत आहे सांगायला. हिच्यामध्ये पण अजून ही पण लाखच्या वरती थोडीफार. आता तुम्हाला मागून म्हशी दाखवतो मी. क्वालिटी पाहू शकता म्हशींची, क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा म्हशींची, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे, शेतकऱ्यांना फसवणूक होणार नाही एवढी पूर्ण दक्षता घेऊन या ठिकाणी म्हशींचा व्यवहार केला जातो. हे पाहू शकता आपण. तुम्हाला एक एक म्हैस दाखवतोय, किंमती सांगितल्या तर व्यवहाराच्या माध्यमातून तुम्हाला मी पूर्ण त्यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पूर्ण एक एक म्हैस मागून दाखवतोय मी. हे पाहू शकता. हे पाहता या मोठ्या मापाच्या म्हशी तिकडे पाहू शकता आपण. हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची, एकदम दुधाची आणि गॅरंटीच्या म्हशी या ठिकाणी भेटणार आहे तुम्हाला एकदम. पहा. हो हो हे पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली, शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी म्हशींचा व्यवहार केला जातो. पाहू शकता आपण. हे पाहू शकता आपण, क्वालिटी वगैरे मस्त आहे म्हशींची, एकदम पूर्ण गॅरंटीच्या म्हशी आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत. एक मिनिट. पाहू शकता आपण मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता म्हशीची. हे पहा,
मागं एक
आता हे मोठ्या मापाची म्हशी एकदम क्वालिटी पाहू शकता.
मागू ये भाऊ.
तर अं, बाबा यांचं काही कोणी मागणी केली का म्हशीची बाजारात?
हो, मागितले भाऊ.
कितीपर्यंत मागता येईल?
तुला आता एक चाळीसला माग.
एक लाख चाळीसला मागणी केली. बरोबर. हे आता मोठ्या मापाची म्हशी आहे, क्वालिटीची म्हशी आहे, त्यामुळे व्यवहार बी यामध्ये चांगला होणार त्या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांना पूर्ण आपण दावणीच्या या ठिकाणी किमती पण सांगितलेत, कशा दूध आले आहेत पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितले. ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या जर म्हशी घ्यायचं असेल, पूर्ण बाजारामध्ये एक नंबर व्यवहार यांचा वाला.
गोठ्यावर जर राहिले तरी अडचण.
हा, आता बाजार शुक्रवारी आडे दिवस आले तर गोट्यावरून खरेदी करून देणार आपण. तर बाबा भाऊ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव बाबा वैरागर, मोबाईल नंबर शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ.
बरोबर. शेतकरी बांधवांना व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी म्हशी घ्यायचं असेल तर बाबा भाऊ वगैरे यांच्याशी संपर्क साधा आणि क्वालिटीच्या म्हशी घेण्याचा प्रयत्न करा.